रात्री बेरात्री कल्याण स्टेशन परिसरात प्रवाशांना लुटणारे काही तरुण कल्याणमधील झुंजारराव मार्केटमधील एका दुकानात दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळताच कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांनी चार चोरांना अटक केली आहे. तर अंधाराचा फायदा घेत पाचवा आरोपी पसार झालाय. चौघांपैकी दोन जण सराईत गुन्हेगार आहेत. आत्तापर्यंत त्यांनी किती लोकांना लुटलंय याचा तपास पोलिसांनी सुरू केलाय. कल्याणच्या महात्मा फुले पोलिसांना एक माहिती मिळाली की कल्याण पश्चिमेतील झुंजारराव मार्केटमध्ये असलेल्या एका दुकानात काही तरुण लुटीच्या इरादाने येणार आहेत. त्यांच्याकडे धारदार शस्त्र आहेत. याची माहिती मिळताच पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेश साळवी यांनी पथक नेमलं होतं. शुक्रवारी पहाटे पोलिसांनी स्टेशन परिसरात सापळा रचून चार तरुणांना ताब्यात घेतलंय. त्यांच्यासोबत असलेला एक तरुण संधीचा फायदा घेत पसार झालाय. त्यांच्याकडून चाकू, हातोडा अशी हत्यारं मिळून आली आहेत. गोकुळ सोनावणे, उमेश सिंह, बुखन यादव, मुशेद खान अशी या चार चोरट्यांची नावं आहेत. या चौघांपैकी गोकुळ आणि उमेशच्या विरोधात याआधी देखील चोरीचे गुन्हे दाखल झाले आहेत. हे पाच जण रात्रीच्या सुमारास रेल्वे स्थानकात येणाऱ्या जाणाऱ्यांना गाठतात, त्यांच्याकडून पैसे हिसकावून घेतात आणि अनेकदा असं होतं की प्रवासी तक्रार करत नाहीत आणि त्याचाच हे लोक फायदा घेत होते. या प्रकरणात पुढील तपास पोलीस करतायत.
आज सकाळी पहाटे आमचे जे DB पथकाचे जे अधिकारी आहेत त्यांना इन्फॉर्मेशन मिळाली होती की झुंजारराव मार्केट इथे काही लोक दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये एकत्र जमलेले आहेत आणि त्यांच्याकडे काही डेडली वेपन्स आहेत. तर त्या बातमीच्या अनुषंगाने DB पथकाचे PSI वाघ आणि त्यांच्या पथकाने झुंजारराव मार्केट इथून चार इसमांना अटक केलेला आहे. पाचवा इसम पळून जाण्यात यशस्वी झालेला आहे, त्याचा आम्ही शोध घेत आहोत. चार इसमांना अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून चाकू, स्क्रूड्रायव्हर, पक्कड, हातोडा तसंच मिरचीची पूड अशी काही गोष्टी रिकवर केलेल्या आहेत.
सर, हे कोण आहेत आणि काय टार्गेट?
कहाँ के हैं?
सर, कोण आहेत लोक, काय टार्गेट पडलं?
हे कल्याण परिसरात राहणारेच फिरस्ते आहेत आणि जे लोक ST स्टँडवरून किंवा रेल्वे स्टेशनवरून आपापल्या घरी जाण्यासाठी रस्त्याने चालत जात असतात, त्यांना रस्त्यात एकटं गाठून त्यांना लुटण्याचा यांचा इरादा असतो आणि अशा प्रकारे इन्फॉर्मेशन होती, त्याप्रमाणे त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. सध्या ते आरोपी पोलीस कस्टडीत आहेत. मान्य न्यायालयासमोर त्यांना हजर करणार आहोत.